प्रभु रामचन्द्राय नमः तुम्हा सर्व श्रोते बाबांची जन्म नमस्कार मला जो ते महाराजा कर हे बरं तुमच्या सगळ्यांच्या भेटीचा योग लागलेला आहे हे मी माझा भाग्य समजतो आणि माझ्या भाग्यासाठी दुसरी एक गोष्ट एक परिचय म्हणून तुम्हाला सांगून जातो गेल्या वर्षी याच दिवशी बाहेगाव नावाचं गाव आहे तिथं मला योगायोगाने असाच शक्तीचा प्रसंग होता आणि दोन हजार बावीस संपायला आणि दोन हजार तेवीस सुरू व्हायच्या पिरियड मी त्या ठिकाणी सेवा करत होतो आणि आजही दोन हजार mm. योगावर तुमच्या गावात मला सेवा करण्याची संधी मिळालेली आहे हे माझ भाग्य आहे विषय इथपर्यंत आलेला आहे हनुमंताला विघ्न करण्यासाठी काळणेमी राहून काळने ला पाठवू लागलेला आहे लवकर पद्धतीने अशी कर। विनंती करायला आहे काय काय होते महत्वाचं बोलत थोडक्यात थोडक्यात आवरत आपल्याला चालायचं आहे तुझं सांग कपट गती तू केवळ कपट मूर्ती ते माझी काय होती

तू त्या जन हनुमानजीला जर मारलास ना तर औषधी न गेल्यामुळे लक्ष्मण वरेल लक्ष्मण गेला की रामवरती आणि दोघांनाही मारायचं कारण बरोबर आहे अर्थ झाला आता रामायणाची बारा काही सांगतो रावण काय म्हणाल हनुमानजीनी औषध गेल्यामुळे लक्ष्मण मरेल स्वाभाविक आहे औषधी आल्या नाहीत म्हणून लक्ष्मण मरेल लक्ष्मण मिल्या राम का मरेल रामाला मरे काय झाले नाही लक्ष्मणाला औषधी मिळाल्या नाहीत म्हणून लक्ष्मण मरेल मी मान्य केलं राम का मरेल आता त्याला दोन बाजूला सांगतो लक्ष्मण मेल्यावर रामाला क्षणभर जगण्याचा अधिकारच नाही ही पहिली बाजू आहे आणि <coughs> लक्ष्मण मेला राम गेल्या राहणार नाही हे रावण म्हणालाय ऐकायला मग लक्ष्मण रामाचा कोण आहे मग एक भाऊ मेल्यावर दुसरा भाऊ मरतो हे रावण जर कालमीला सांगालाय तर कुंभकर्ण मेल्यावर ह्यानं जिवंत का आहे मला तुम्ही विचार करून सांग सांगायला काय त्यानं की एक पाहून गेला की दुसरा आपोआप मरत आहे हे आमच्या आणि विदेशी संस्कृतीचा बदल आहे बस मी संस्कृतीवर बोलतो बर का आपली संस्कृती वेगळी आणि त्यांची संस्कृती वेगळी आणि संस्कृतीचं चिंतन केलं तर म्हटलं बारकीच आहे मी गेल्या वर्षी योग्य ना ह्याच प्रसंगाला बसलो होतो मी आपल्या संस्कृती तर बरक्या इथं हे मीचा आहे बरं का फरक कापविण्यासाठी सांगतोय का रामायणामध्ये चार पतिव्रतांचं वर्णन आहे अहिल्या मंदोदरी तारा आणि सीता चार म्हणावा पाचवी नाही रामायणात पाचवी द्रौपदी ते बसवली रामायणातल्या चार मी रामायणातल्या सांगितलो ऐका चारही चार त्ले त्ले। ही पतिव्रतांची एक खासियत आहे मी खासियत सांगतो तुम्ही सत्याकडे सांगा चुकलं तर मी आमच्या तर तुम्हाला पाठी आहे तुम्हाला न पटलेला मात परत घेतला जाईल मी खासियत <laughs> सांगतो पहिली पतिव्रता आहिल्या नजर चुकीला का होईना पण विचार घडून सुद्धा पतिव्रता फाशी दुसरी पतिव्रता तारा देवाच्या इच्छेने होईना पण नवरा बदलून पणपतिव्रता पणपतिव्रता हे <laughs> दोन्ही बाजूला कळायचे मला मला आपली आणि विदेशी संस्कृती बद्दल बोलायचंय म्हणून त्याच्यावर बोलतोय का सीता ही पतिव्रत आहे मंदोदरी पतिव्रत आहे पण संस्कृतीतला बदल सांगतो मंदोदरी स्वत हा पतिव्रता होऊ शकली पण नवऱ्याला व्याधीचारापासून मुक्त करू शकली नाही पण माझ्या हिंदुस्थानच्या पतिव्रताची ताकद आहे की आपण जर प्रतिव्रता राहतातच राहतात पण नवऱ्याला एक पत्नीवर्ती बनवतात ही आमच्या देशातल्या हे बदल आहे म्हणून आमच्या देशातले भावासाठी भाऊ मरतात म्हणून रावण म्हणालाय एक वेळा की दुसरा आपोआप मरतो तुझं काम आहे हनुमंत रघुनंदन सगळेच आपोआप मरतात तुझ काम करतात मारिला सगळेच मरतील तुझं काम आहे हनुमान हनुमंताला मारायचं माणसानी कधी शक्यतो कष्ट कमी करावून फायदा जास्त मिळव आमचे गुरु महाराज एका अभंगाचे चिंतन करत असताना सांगायचे एक, एक गाडीवर किडे मारले की एक कोंबड मारलेला पाप लागते शंभर कोंबडे मारले की एक बकर मारलेला पाप लागते मग शंभर बकरी मारल्यावर मग एक बैल मारलेलं मग शंभर मारल्या गाई मग शंभर ते पाच वर म्हणू शकलत ने ते शेवटाला सांगितले एवढं सगळं पाप जर तुम्हाला मिळवायचं असेल तर सोप सोपाय म्हणून एखाद्या माणसाने एक बाई मारलं तर हे सगळे मारलेले पाप त्याला मिळते मग शहाण्याला काय मारावं <laughs> म्हणजे थोडक्या कष्ट फायदा <laughs> तस एक हाण तुम्हाला बाकी सगळे <laughs> वा वापवे सरवेळेचा बॉय मला विजा आणि पण आता नवीन आला तुमच्या गावाला मला काय लागते मला माहिती नाही माझ्याजवळ काय आहे तुम्हाला माहिती नाही तुम्ही काय ऍडजस्ट करून घ्या मी काय अडजस्ट करून घेतो काही पळवतो पण काही महत्वाचं बोलतो ऐका म्हणून रावणाने हानुमंताच्या पायावर आपलं काळीच्या पायावर नमस्कार केला पाया पडलं उलट भारे का सुलटले रावणानं काळिमीच्या पाया पडलं उलट का सुलट उलट म्हणजे उलट्या सुलट्या पाया पडावं लागते आलं की मी सत्य सांगतो चुकलं तर क्षमा करायचं कसली बी वेळ आली तर नवऱ्यानं बायकोच्या पाया पडावं का सगळ्याच म्हणणं काय पडून चला रामायणच सांगायला रामायणात सांगतो रेकॉर्डिंग करायला म्हणजे जबाबदार बोलाव लागेल हो। दसरथ राजाने पाया पडलेत का नाही हो। मग तुम्ही दशरथ राजापेक्षा मोठे गेला का पडली म्हणून सांगाल दशरथ राजा पाया पडलेत का नाही धाडू नको आणि राम कैकई कै चरणी ठेवी काढून बघा हो मी पडले कधी महापर्यंत पेक्षा मोठ्या हो का बायकोच्याही पाया पडत जा तुम्ही स्टेजवर बसून काहीतरी बोलायला हवं कधी पडत जावं त्याच शास्त्र सांगतो त्या शास्त्रात बसल तर पाया पडत जाव आणि एक सत्य घटना सांगतो मग शास्त्र सांगतो त्याला प्रमाण देऊन पुढे जातो मी प्रमाणाशिवाय बोलत नाही ऐका मी पिरणी उशिरा लागला ती घरी खाद्य आणून टाकलो आणि वारीला हाडती बांधून निघालो मी वारीला निघालो की वाटत आमची रुक्मिणीबाई उबारल्या कमरावर हात आधी शेत पेरा आणि मग वारीला जा मी म्हणलं हे बघ मी खात आणलय बी आणलंय सगळं आणून ठेवलंय ट्रॅक्टरवाले सांगितलंय आणि पाऊस पडल्याबरोबर त्याला पेरणार आहे हे बघ तुला पेरू वाटलं तर पेरून घे नको वाटलं तर तसच ठेवू पण माझ्या वारीला आडव वा येऊ मग मी तुझ्या पाया पडतो म्हणजे कधी पाया पडत सांगतो प्रमाण सांगतो आता देव येत तरी देव आपला होत असेल तर पाया पडायला हरकत नाही तुळशी रासानी पाया पडल्या कुणाच्या तुळशी रासाणी कुणाच्या पाया पडल्या कुणाला बोल मानले स्वतःच्या बरोबर आहे की म्हणून कधी कधी चला तुम्ही घ्या रावण म्हणून पाया पडालाय आपला फायदा करून घ्यायसाठी पण देव जोडण्यासाठी नाही एवढा ध्यानात ठेवा आणि पाया पडून म्हणालाय हे बघ मी तुला अर्ध राज्य देतो मी फुकट काम करून घेईना अर्ध राज्य देतो असं रावण म्हणालाय व तुम्हाला विचारतो ज्यानं जग सगळं लुटून घर भरलंय त्याच्या घरातले बाहेर तर चार चारशे कोबी निघाले <laughs> आणि त्या त्या एवढं जर काय नाही काम कडला नेल कडला नेल हनुमानजी मेले राम मेले सगळेच मेले आणि दुसऱ्या शिकाने मी गेला मला माझा अर्थ वाटत या तर रावण देईल का मी तुम्हाला का विचार काय वाटते तुम्हाला मग कधी नाही ते रावणाची ओळख तुम्हाला पडले तर तुम्हाला कळाले ना काय मिळा कळला गेले का आणि काय म्हणालय सांगतो अनुभव प्रश्न टाकून जातो काय मी काय म्हणालाय अरे कपट कर करणं बरं ओवी संपली आता मी विचारतो त्यांना अनुभव घेऊन म्हणालाय का पहिल्यांदा कपट आलाय मग एवढा अनुभव घेऊन जर त्यांना म्हणालाय कपट करणं बरं नव्हतं तर त्याचा अनुभव तुमच्या जीवनात आला म्हणजे संपलं त्या गरीबाह वाहन खेली बात प्रताप रुद्र रूप चिंकावया डोळ्यापुढे उभा राहिले दृष्टांत मी दृष्टांचं एका एका वाक्यात सांगितलं ना बर का ह्याला वेळ घेणार नाही कपट केलं परिणाम त्याला मुकाव लागलं त्याला अखंड विखंड देवानी केलं म्हणजे कपट करणं बरं नाही दुसरा लटकांचा पैसा दिल्या मरे शरीर काळालाय एक, एक सांगू का तुम्हाला एक वाक्य बोलू जातो फक्त मर्म काढून घ्या एकदा आचरणाला तोंड काळ झाले की केवड्याच्या जवळ बसा पुन्हा मिटत नाही बर का महादेवाच्या कपाळावर जाऊन बसाय मिळाला पण चंद्राचा डाग गेला मग एवढा मोठा जवळ घेणारा आपल्याला भेटणार म्हणून आचरणाचा डाग तोंडावर पडू देऊ नका बस कपट करायला गेलं की त्याच चळपट लिखत ऐका बाबा अर्जुन राजा होता हो खाऊन पिऊन घरी गेला निघाला होता काम करून यायला निघाला होता शेवटी पळशुरामाने त्याला तोडून मारलं कपट बरल होता तुळशी चाँ चाँ दारा म्हणजे मला सीतेच्या दारात भीक मागायला बरोबर आहे की पाच पाच वर्षाला आपला मोठेपणा सोडून लोकाच्या दारात भीक सीतेच्या दारात भीक मागायला गेला आता सीता वाडा आणि उतरून निघायला हो कपट केलेल्याचा परिणाम आज लेक्रो बार सुद्धा ह्याचं शिल्लक राहिलं आणि मला कपट कर म्हणाला आपली रीत सांगतो आपली संस्कृती सांगतो एका ऐंशी वर्षाचा जरी मागणारा असला आणि पाच वर्षाची पोरगी जरी वाढणारी असली तर त्या पोरीला मागणाऱ्यानं मायच म्हणावं लागतंय ही आमची संस्कृती भिक्षुभाला काय म्हणावं लागतंय बरोबर पण बार बार माय म्हणणे लागतंय माय वाघ वागवावी लागतंय आणि इथं आमच्या संस्कृतीचा मोठेपण आहे चला एक मिनिट घेऊ का तुमचा ऐका रावण गावात कळालं काही काही रडत रडत आली रावणाला बघितले आणि बेभीषेणाला विचारले माझ्या मालकाला मारणारा कोण आहे बीभीसेणाने इशारा केला चौपा चौफा ते खालत बसलेत ना पलकड तोड तोड त्या रामाने मारले मंदु तरी तिथून उठली आणि रामाकडे चालले दिवस माळायला गेलेला मंदरीची सावली राम बसले रा ते त्याच्या बाजूला रामाला कुठे दिसली सावली सावली व लोन क्वाली हे गळ्याची नव बाईची आहे बाईची सावली आपल्याकडे याच्यावर बाजूला सरकले चट म्हणा महागारी फिरले आणि कोण आहे माहिती कड म्हणले मंदोदरीने म्हणले मी आहे रावणाची ज्येष्ठ पत्नी मंजूर तुमच्याकडे आले होते मी कशासाठी मी एवढ्यासाठीच आले होते माझा मालक एवढा बलवान एवढा शक्तिशाली माझ्या मालकाकड नाही अशी कोणती शक्ती रामाकडे आहे ज्याच्यामुळे माझ्या मालकाला मराव लागलं हे बघायला अगदी म्हणजे <coughs> माझ्या मालकाच्या अंगात नाही अशी कोणती शक्ती आहे त्याच्यामुळं माझ्या मालकाला त्यांनी मारलं हे बघायला आले होते बघितलं मी बघितलं म्हणजे सांगा ना बिलकी नेमकं कोणती शक्ती आहे की ज्याच्यामुळं मला विजय मिळाला तुझ्या पतीला पराजय पात करावा लागला आणि मग त्या मंदेडनं सांगितलं हे बाबा रामा माझ्यासारखी पत्नी असताना सुद्धा तुझ्या बायकोला उचलून माझा नवरा होता सुंदर तुझ्या बायको समोर आली तर तिच्यात सुद्धा तुला माय दिसली एवढाच बदलय की तुला जय मिळालाय ही आमची संस्कृती आहे त्यांची बघा माता मले जी एसी म्हणून त्याची असली आवाज त्या देवाच सांगतो बळीच्या दळपण झाला भीक मागाय गेला कपड कराय गेला आणि परिणाम त्याच्या दारात जो अर्पण होत अरंगोट्या मोठ्याची असली गती आवाज पुराणे आक बोलवाला स्त्री आहे सगळे पुराने सांगतात म्हणजे कपट करणं बरं काही विचार करू लागला म्हणून कपट करणं बर हो। कपट कराय मग सांगितलं आणि अजून विसारा करून जातो अनुभवाला आलेला अनुभव काल नेहमी सांगायलाय मग आपण अनुभव घेण्याच्या भानगडीत न पडलेलं म्हणजे कुणाला कपट करायला न गेलेलं कारण मी एक वाक्य बोलून जातो ऐका देवाला जर तुमचं चांगलं होऊ द्यायचं नसलं तुम्ही किती शेजाऱ्याचे धुरे फोडा तुमचा होणार आणि देवाला जर तुमचं चांगलं करायचं असेल तर कोणाच्या धुऱ्याला हात लावायची गरज नाही जेव्हा वाक्य बोलू का तुम्ही जन्मभर प्रयत्न करून जेवढं मिळवू शकता तेवढं माझ्या भगवंताच्या मनात आलं तर एका क्षणात तुम्हाला मिळवून देऊ शकतो म्हणून कुणाला कपट करायला जाऊ नये काही मी सगळ्याच्या समोर आण सांगितलं तर सांगितलं कपट्याला कपट करायला जाऊ रामाच्या मृत्याला मळकिरे ना अन माळकरेचा वाट गेलावा तुमचा विवाद युनिट लाबू दे अन <laughs> माझ्या रामाच्या माभक्ताला रामाला चेळायला गेल्यावर राम काल्पनिक मानल्यावर जीरो होऊन जाता त्यारा ठेवा अनन श्री रामासा कीकरा करायला गेलेल्या माणसाचा त्याचे शरीर त्याचा अर्थ सरळ काय निघते त्यानं महत्व असा नाही अर्थ रामायण हो? माहित आहे ते खरंच सांगतो तुम्हाला मी माझ्या बुद्धी प्रमाण सांगतो चुकीचा असत ता माफ मला रामायण किती बारीक सांगतो त्याचे शरीर वाचेना म्हणल्याच्या मागाला उद्देश सांगतो हनुमंताच्या हाताने मेलेल्या माणसाला पुन्हा जन्म घ्यायची गरज

राज आपण राज्य काय भोगायचे आमदार गई पिटू गी दुनिया म्हणून मी अलकडं विनोद आणि एक बदेश म्हणून जर का मागून एक वाक्य बोलून जातो फक्त त्याचा मर्भजाला ठेवा आपण मरून जर महागड्याचा फायदा होत असला तर मरू नका बरं का माय बाबू शेतकरी शेतकऱ्याला आत्महत्या केली सरकार पैसे दिले कोण भोगणारे आपण मिल्या कोण भोगणार आहे म्हणून इथून कोणी मी शेतकऱ्याला एवढाच इशारा करतो इथून कोणी कुणा शेतकऱ्याला आत्महत्या करायचं नाही करायचं असं तरी एकच काम करायचं मिळतील तेवढ्या ते